Lions club of Pune Akurdi 24व्या club अधिकारी पदग्रहण व नवसदस्य स्वागत समारंभ नुकताच वाल्हेकरवाडी, चिंचवड, Pune या ठिकाणी पार पडला. यावेळी लायन्स अध्यक्ष विठ्ठल झोडगे, लायन्स सचिव महेंद्र दिवाकर, MJF कोषाध्यक्ष बालाजी सुरवसे व इतर यांनी पदभार स्वीकारला. या पदग्रहण सोहळ्यासाठी installation officer PMJF Jitendrabhai Mehta, induction officer MJF Rajendra Goyal, PDG Omprakash Pete sir, ZC Hiraman Rathod तसेच रवींद्रजी सातपुते, सलीमजी सिकलगार, बोर्ड ऑफ डायरेक्टर, सर्व सभासद, चिंचोली, हडपसर व निगडी येथील अतिथी तसेच सर्व मित्रपरिवार यावेळी उपस्थित होता.
मार्गदर्शन व विद्यार्थ्यांसाठी योग फॉर बेटर एज्युकेशन यासाठी विशेष प्रयत्नशील राहू. या सेवा यात्रेला अधिक बळ देणारे आपले होम क्लबचे प्रांतपाल MJF Omprakashji Pete sir, nomination कमिटीचे अध्यक्ष MJF Vikram Mane, MJF Anilji Bhangadiya, MJF Baburao Sagaonkar, lion Hiramanji Gavai, MJ
Namdev Zodge यांचा परिचय आपल्यासमोर करून देताना एक सून म्हणून मनस्वी आनंद होत आहे. मी श्री विठ्ठल झोडगे सध्या पत्नी कुसुम, दोन मुले, सुना आणि नातवंडांसोबत निगडी प्राधिकरण येथे सहाय्यक आहे. नूतन अध्यक्षांचा जन्म आंबेगाव तालुक्यातील चिंचोली या गावी एका शेतकरी कुटुंबात झाला. दुर्गम भागात राहून त्यांनी आर्ट्समधून 12वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले आणि 1982 साली पिंपरी चिंचवड येथे स्थलांतर करून भागीदारीत ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग इंडस्ट्री सुरू करत व्यवसायाची सुरुवात केली. व्यवसायात सातत्याने नवनवीन कल्पना राबवत त्यांनी 1996 साली स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय प्रसाद एंटरप्राइजेस या नावाने तळवडे.